नर्मदे हर. नमस्कार. मी आज तुम्हाला आयुष्याचं गणित जे आपण मांडत असतो नेहमी, त्याच्यावर एक कविता केली आहे, ती तुम्हाला वाचून दाखवणार आहे. कवितेचं नाव आहे आयुष्याचं गणित. आयुष्याच्या वळणावर बरंच काही शिकणं झालं, बरं वाईट काय असतं याचं ज्ञान होत गेलं. ज्ञानाच्याही पलीकडले आयुष्याचे गणित असते, जेव्हा पाहावं तेव्हा कसं कोडं पुढे उभे असते. स्वतःला सावरून स्वतःनेच जगायचं असतं. आयुष्यात सुख नसतानाही सुख मात्र मानायचं असतं. माझं माझं म्हणता म्हणता केव्हाच ते निसटून जातं, कळतं जेव्हा तेव्हा ते दुसऱ्याचं होऊन जातं. आयुष्याने जीवनाला कधी कधी भागायचं असतं, जेव्हा गणित संपतं तेव्हा बाकी काही ठेवायचं नसतं. आयुष्यातील सुखांना सुंदर स्वप्नांनी गुणायचं असतं, सुखद दुःखी दुःखांना जीवनातून वजा करायचं असतं. आयुष्य हे कसं आहे प्रत्येकाने अनुभव मिळवून सांगायचं असतं. इथे तिथे सांगणार कसं, गुपित मात्र गुपित असतं. असं आहे गणित माझं आयुष्याच्या वळणावरचं. आयुष्याचं गणित सोडवण्यासाठी करावा लागतो वेळ खर्च. धन्यवाद. कशी वाटली कविता नक्की सांगा आणि आवडली असेल तर यूट्यूब चॅनल Sarwa sakshi ला जाऊन सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट जरूर करा.